सविता, मी आलोय. स्वयंपाक झाला आहे का? साडेसात झालेत आता. टीव्ही पण चालू ना झाली. बोल ना काही. गप्प राहून काही फायदा होणार आहे का?
काय झालंय ओरडायला? मला बोलायचं असतं तुमच्यासोबत, पण तुमच्याकडे वेळ असतो का माझ्यासाठी? बोला ना, काय म्हणता? ह्या घरात काम करणारी बाई आहे मी का तुमची बायको आहे?
अगं असं काय बोलतेस? तुझ्याशिवाय घर चालतंय का?
हो चालतं ना, पण मला कधी कोणी विचारतं का तू कशी आहेस? तुम्ही फक्त विचारता भाकरी झाल्या का? कधी विचारलं का तू भाकर खाल्लीस का?
झाली तुझी किरकिर सुरू. मी पण आता शरीरून आलो ना थकून. ये जा टाटा.
मी रोज सगळ्यांसाठी ताट वाढते, नवऱ्याचं, मुलाचं, पाहुण्यांचं. माझ्यासाठी कधी कोणी प्रेमाने ताट वाढलंय? एवढे दिवस आहे ना मी ताटाखालचं पाणी बनून राहिले, पण आता राहणार नाही. जसं तुम्हाला गरम भाकरी लागते ना, तसं मला मान सन्मान लागतो.
ऐक ना सविता, आज तू खूप काही बोललीस ग आणि मला ऐकूनही घ्यावं लागलं. म्हणायचं तसं काही नाही, पण मनाला लागलं ग.
कधी तुम्ही ऐकलंच नाही ना, म्हणून कधी बोलायला जमलंच नाही. आज जरा मनात साचलेलं ओसडून आलं.
मी रोज रोज तुला इतकं बोलतोय, तू काय ऐकून घेतेस?
तुमचं घर, तुमचं ताट, तुमचा वेळ, मी रोज रोज सगळं तुमच्याच मनात गेले. माझं काही राहिलंच नाही.
मी जाणून बुजून वाईट नव्हतो ग, पण माणूस म्हणून हरलो.
मला वाईट म्हणायचं नव्हतं, पण कधी चांगलं वाटलंही नाही.